जय सियाराम. मी शुभांगी मारकड आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते वसुंधरा पायीदिंडी 2025मध्ये, जी निघाली आहे पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या प्रेरणा व संकल्पनेतून रामानंद संप्रदायाच्या उपपीठ मराठवाडा माऊली माहेर सिमुरगव्हाण येथून 28 सप्टेंबर 2025 रोजी श्री क्षेत्र नाणीजधामकडे. आणि आज आहे 29 सप्टेंबर 2025, म्हणजेच या दिंडीचा सलग दुसरा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे दुसरे सत्र. गुरु गुरु म्हणजे ज्ञानी आत्मदर्शन. गुरु आपल्या शिष्याला योग्य विचार देतात आणि त्यातूनच शिष्य उत्तम प्रकारे घडतो. त्याचे जीवन अगदी स्फटिकासारखे चकाकणारे होते. या वसुंधरा पायीदिंडीच्या माध्यमातून समाजहिताचा अनमोल विचार पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींनी त्यांच्या शिष्यांना दिला व हे यात्रिकी आपल्या गुरूंचा हा जनहिताचा संदेश जनमानसात रुजवत पुढे पुढे वाटचाल करत आहेत. चला तर मंडळी, आपणही या भव्य आणि जनकल्याणाच्या शुद्ध भावनेने नटलेल्या वसुंधरा पायीदिंडीमध्ये सहभागी होऊन पुढील प्रवास पाहूया. दुपारच्या महाप्रसादाचा आस्वाद सर्वांनीच घेतला व अल्पविश्रांतीनंतर ही वसुंधरा पायीदिंडी प्रस्थानासाठी सज्ज झाली. संपूर्ण रथ मनमोहक फुलांनी सजवला आहे. पिवळ्या केशरी झेंडूंच्या सुगंधी सुंदर माळा, गुलाबाच्या लाल फुलांचा रक्तवर्णी जाज्वल्यपणा, या सर्व रंगीत पुष्पांच्या सजावटींनी या रथाची दिव्यता अजूनच वाढवली. या भव्य तेजोमय सुसज्जित रथामध्ये पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना विराजित करण्यात आले व या वसुंधरा पायीदिंडीने मोठ्या डौलाने दिमाखात गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी या नानिजवासी नाथ महंता तूची योगी राया असा गजर करत मोठ्या उत्साहात श्री क्षेत्र नाणीजधामच्या दिशेने प्रस्थान केले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत
ही वसुंधरा पायीदिंडी फक्त एक यात्रा नाही, तर ती आध्यात्मिक साधनेची, शिस्तीची आणि सामूहिक भावबंधाची मूर्त मूर्ती आहे. ही दिंडी डोळ्यांना अतिशय भव्य, डौलदार आणि शिस्तबद्ध दिसते, पण त्यामागे कित्येक महिन्यांपासून पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींचे अतिशय सूक्ष्मतेने केलेले सुनियोजन आहे. सुव्यवस्थित टप्पे, एकसारखे गणवेश, नियोजनबद्ध मुक्काम आणि आरोग्यपूर्ण पोषक आहार या सर्वच गोष्टींचे पूर्वनियोजन झाले आहे. दिंडीमध्ये यात्रिकींच्या आरोग्याची काळजी व वेळोवेळी तपासणी करण्यासाठी ॲम्ब्युलन्स व अनुभवी डॉक्टर दिंडीसोबतच आहेत. प्रत्येक यात्रिकींना त्यांच्या क्रमांकाचे ID card दिले आहेत व त्या क्रमांकानुसारच त्यांच्या साहित्याची व्यवस्था देखील केली आहे. कोणताही निर्णय घेण्यापूर्वी यात्रिकींच्या सोयीचा आणि सुव्यवस्थेचा विचार केला गेला आहे. हे इतके सूक्ष्म, सुटसुटीत आणि सुंदर नियोजन फक्त पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजीच करू शकतात. त्यांच्या यात्रिकींवर असलेले प्रेम, वात्सल्य आणि मातेसमान करुणेतून उभी राहिलेली ही दिव्य योजना आहे. म्हणूनच ही दिंडी चालते आहे, फुलते आहे आणि प्रत्येक यात्रिकीच्या अंतःकरणात भक्तीचे बीज पेरत आहे.
योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगिराया.
वसुंधरेच्या संरक्षणाचा संकल्प हृदयाशी धरून पुढे सरसावणारी ही पायीदिंडी म्हणजे जणू एक चालता बोलता संदेशच आहे. पर्यावरण रक्षणाचा मंत्र अंगीकारलेले यात्रिकी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने दोन रांगांमध्ये पुढे पुढे मार्गक्रमण करत आहेत. प्रत्येकाच्या अंगावर पर्यावरणपूरक घोषवाक्य असलेला पोशाख, हातात रंगीबेरंगी झेंडे आणि चेहऱ्यावर गुरुदर्शनाची उत्कंठा. मधोमध पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुका सुशोभित रथामध्ये विराजमान केलेल्या आहेत. या दिंडीतून भक्ती, शिस्त आणि उत्साहाचा एक सुंदर संगम घडतो. या दिंडीच्या पावलांमध्ये केवळ चाल नाही, तर समाजजागृतीचा जिवंत संदेश आहे. वसुंधरेचे सौंदर्य, तिचे रक्षण आणि आध्यात्मिकता या तिन्हींचे अद्भुत दर्शन या दिंडीमधून घडते. ही केवळ धार्मिक परंपरा नसून निसर्गाच्या रक्षणाची, संस्कृतीच्या संवर्धनाची आणि सामाजिक एकतेची एक जिवंत शाळाच आहे. ही वसुंधरा पायीदिंडी आपल्याला शिकवते की श्रद्धा आणि संवेदना जेव्हा एकत्र येतात तेव्हा निसर्गाशी नातं अधिक घट्ट होतं. अशा या दिंडीचं सौंदर्य वाखाणताना प्रत्येकाच्या मनात पर्यावरण संवर्धनाचा संकल्प जागृत होतो आणि वसुंधरा मातेला जपण्याची प्रेरणा मिळते.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र
मुखात नामस्मरण, उरात वसुंधरा आईच्या रक्षणाचा ध्यास घेऊन एक एक पाऊल पुढे टाकत मजल दर मजल चाललेली ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे गंगा मसला चौक, तालुका माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणी. सर्व यात्रिकी व भाविकांसाठी येथे अल्पोपहाराचे उत्तम आयोजन केले आहे. सर्वांनीच अल्पोपहाराचा आस्वाद घेतला व पुढील प्रवासासाठी सज्ज झाले. शीतल अतुल कुलकर्णी या अन्नदात्यांनी अल्पोपहाराचे अन्नदान केले आहे. त्यांच्या कर्वे अतिशय सुंदर सेवा संपन्न झाली, त्यासाठी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
धरती मातेच्या कुशीत रोवलेले एक छोटेसे रोपटे उद्या विशाल डौलदार वृक्षाचे स्वरूप धारण करेल व निस्वार्थ भावनेने येणाऱ्या प्रत्येक वाटसरूला सुखाची थंडगार सावली देईल, पशुपक्ष्यांना निवारा देईल, त्यांच्या अंगाखांद्यावर चिमुकल्या पक्ष्यांचा किलबिलाट होईल. मानवाला अनेक प्रकारे हे झाड उपयोगाला येईल. शुद्ध हवा आणि मनाला काही क्षणांचा विसावा देईल.
याच हेतूने जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या संकल्पनेतून या वसुंधरा पायीदिंडीचे औचित्य साधून गंगा मसला चौक, तालुका माजलगाव, जिल्हा बीड या ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
सूर्यदेवता पश्चिमेकडे मावळतीला सरकले. सोनसळी किरणांसह लालसर केशरी रंगांच्या छटा आकाशात पसरल्या. संध्याकाळच्या शांत विलोभनीय वातावरणात भावभक्तीने न्हालेल्या या वसुंधरा पायीदिंडीचे मोठ्या उत्साहात मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजेच ग्रीनलँड स्कूल, आडगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड येथे मोठ्या दिमाखात स्वागत झाले. विविध रंगांच्या फुलांचे गालिचे, सुंदर छटांनी साकारलेल्या रांगोळ्यांचे सडे दिंडीच्या स्वागतासाठी प्रवेशद्वारावर काढले होते. कार्यकर्ते स्वागतासाठी सज्ज होते. अतिशय वाजत गाजत ढोलताशांच्या गजरात दिंडीचे भव्य स्वागत झाले.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
सुवासिनी भगिनींनी मनोभावे पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे औक्षण केले. अतिशय भक्तिमय मंगलमय वातावरणात वेदमंत्रांच्या घोषात पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना संतपीठावर विराजमान करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
पाद्यपूजन संपन्न झाल्यावर सर्व यात्रिकी व भाविक भक्त कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत अतिशय उत्साहात टाळ मृदुंगांच्या गजरात सांजारती संपन्न झाली.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी
त्यानंतर सर्व यात्रिकी व भाविकांसाठी महाप्रसादाचे उत्कृष्ट आयोजन करण्यात आले होते. सर्व उपस्थितांनी व यात्रिकेंनी स्वादिष्ट महाप्रसादाचा मनमुराद आस्वाद घेतला. दिव्य महाप्रसादाचे व मिष्टान्नाचे अन्नदान करणारे भाग्यवंत अन्नदाते श्री प्रभू हरिश्चंद्र मुंडे हे आहेत. यांच्याकडून अतिशय उत्कृष्ट व कौतुकास्पद सेवा संपन्न झाली, त्यासाठी त्यांचे मनपूर्वक अभिनंदन. अन्नदाता सुखी भव. आता शेजारती होईल आणि दिवसभराचा भक्तिपूर्ण प्रवास करून थकलेले हे यात्रिकी आता निद्रादेवीच्या कुशीत शांतपणे विसावतील. आता आपणही इथे विश्रांती घेऊ आणि पुन्हा भेटू उद्याच्या सत्रात. जय सियाराम.
माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.